बार्शी तालुक्यातील कोरफळे गाव शेतकरी किरण बर्डे यांची मेहनतीने उभे केलेली द्राक्षबाग पण एका रात्रीत अज्ञात इसमाच्या निर्दयी कृत्याने सगळंच उद्ध्वस्त झालं.
वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे. एवढंच माझी विनंती आहे बघा पोलीस स्टेशनला.
अज्ञात व्यक्तीने बागेवर तणनाशक फवारलं, परिणामी हातातोंडाशी आलेलं पीक गळून पडलं आणि एका शेतकऱ्याचं महिनोन महिन्यांच्या श्रमाचं स्वप्न चुरगळलं.
4 वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून.
सुमारे 1 एकर द्राक्षबाग उद्ध्वस्त झाली. 10 ते 11 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. येत्या आठवड्यात छाटणीची तयारी सुरू होती, पण आज बाग रिकामी, वेली सुकलेल्या आणि मन मात्र तुटलेलं.
अनिता किरण बर्डे माझं नाव आहे. आम्ही कोरपळचा हवं का आमचं वर्ष असं माणूस करतोय, कोणतरी येऊन बघा. आम्ही जगायचं कसं? तात्काळ येऊन ह्या का पंचनामा करून आम्हाला न्याय द्यावा बघा. वर्षानुवर्ष आम्ही कर्ज काढून हे उभा करता.
आता काय झालंय नेमकं? आता काय झालं?
आता ह्या का फवारली बाग आमची, ही सारी बाग तणनाशक येऊन फवारून गेले.
कधी कधी फवारली?
20 तारखेला माझा नवरा घरला आला व सण हाय म्हणून तर राखून केलं हे कोणी.
हं. बर बर बाग म्हणजे काय नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी संध्याकाळी?
काय सध्या नाही व नुसतं घरला आलं ना हो काही केलं. वारसा असाय व बाग लावली असं करतय कोणतं.
बरं, ही फवारलं ही तुम्हाला असं कसं कळालं नेमकं?
माझं पोरग बाप घरला आलं म्हणून कुठं गेलं म्हणलं आई वडील म्हणून रानात आलं तर फवारा त्या का तिथं पुरावा हाय, फवारा ठेवून पळून गेलं पोरग दिसता.
बरं, सगळी बाग फवारली का?
हो, समधी बाग फवारली आमची एकरभर आहे व.
किती आहे बाग ही तुमची?
कशी तरी आम्ही कष्टानं उभा केली होती.
बर.
आता आम्ही जगायचं कसं सांग? वर्षाचं असं करतोय बघा. त्याला हो का न्याय करा आमचा, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला न्याय द्या.